माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक ग्रामपंचायतीने मानवी संवेदनाचा आदर्श दाखवत मृतावस्थेत मयत व्यक्तींच्या अवहेलनेस प्रतिबंध व्हावा यासाठी वैकुंठरथ ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवली आहे. या उपक्रमामुळे वाड्या वस्त्यांवरील नागरिकांना मोठी मदत होणार आहे. गेल्या काही वर्षात गोंदवले गावचा मोठ्या प्रमाणावर विस्तार झाला असून गाव विविध वाड्या वस्त्यांमध्ये विभागले गेले आहे. त्यामुळे या वाड्या वस्त्यांवर एखाद्या व्यक्तीचे निधन झाल्यास मृतदेह माणगंगेच्या तीरावर असलेल्या गोंदवले बुद्रुकच्या स्मशानभूमीपर्यंत आणताना कुटुंबियांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. अनेकदा प्रेत वाहून नेण्यासाठी खांदेकरीही उपलब्ध होत नसल्याने मृतदेहाची अवहेलना होत असल्याची परिस्थिती निर्माण होत होती. या सर्व अडचणींचा विचार करून गोंदवले बुद्रुक ग्रामपंचायतीने सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवत वैकुंठ रथाची उभारणी केली. या रथाच्या माध्यमातून आता मृतदेह सन्मानपूर्वक स्मशानभूमीत नेला जाईल. श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांच्या समाधी मंदिरासमोर या वैकुंठ रथाचे लोकार्पण विष्णुपंत कट्टे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य तसेच गोंदवले बुद्रुक येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोंदवले बुद्रुक ग्रामपंचायतीने उपलब्ध करून दिलेली ही सेवा तालुक्यातील पहिलीच ठरत असून या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. मानवतेचा सन्मान राखणारा आणि सामाजिक संवेदना जपणारा असा हा उपक्रम इतर ग्रामपंचायतींसाठी आदर्श ठरत आहे.
सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर नगरी व श्री क्षेत्र गोंदवले बुद्रुक येथे हा जे आम्ही वैकुंठरथ आज जो बनवलेला आहे त्याचा लोकार्पण सोहळा व लोकार्पण सोहळ्यासाठी जमलेले सर्व ग्रामस्थ, मला आवर्जून सांगायचं असं वाटतंय की आम्ही रामनवमीमध्ये आम्हाला दीड लाख रुपये शिल्लक राहिले होते आणि त्या दीड लाख रुपयाचा आम्ही विचार केला की ते ह्या पैशाचं काय करायचं, तर एक चांगल्या कामासाठी हे पैसे उपयोगात आणू असं सर्व ते मंडळाचं ठरलं व सूरज पाटील व अनेकांनी अशी कल्पना मांडली की बाबा वैकुंठरथ बनवूया. मग आम्ही वैकुंठरथ बनवण्याचं कारण काय, तर वाड्या वस्त्या गोंदवलेचा विस्तार फार झालेला आहे आणि वाड्या वस्त्यावरून निधन झाल्यानंतर बॉडी आणण्यासाठी तकलीफ त्रास होतोय, ट्रॉलीचा वापर केला जातोय, ट्रॅक्टर ट्रॉलीचा वापर केला जातोय. त्याच्यासाठी आपल्या ग्रामपंचायतीकडं एक ट्रॅक्टर शिल्लक होता छोटा ऑर्चर्ड एकवीस एच पीचा, तर ते सर्व ग्रामपंचायतीनं सर्व बॉडीनं सहकार्य केलं व सांगितलं काही अडचण नाही, आपण ट्रॅक्टर वैकुंठ रथासाठी देऊया. आणि त्या त्यांनी ग्रामपंचायतीनं आम्ही ट्रॅक्टर दिला व ग्रामस्थांनी राहिलेले देणगी एकूण ह्याचा खर्च साधारणतः दोन लाख तीस हजार रुपये आलेला आहे. आता सरांनी बोलले की गावातील काय दानशूर व्यक्तींनी भरपूर मदत केलेली आहे, त्यामुळे हे आम्ही काम करू शकलेलो आहे आणि हा रथ सर्व जाती धर्म गोर गरीब श्रीमंत सर्वांसाठी खुला करत आहे असं मी जाहीर करतो.
यांच्या समाधीस्थळामुळे पुनीत झालेल्या श्री क्षेत्र गोंदवले बुद्रुकमध्ये आज वैकुंठ रथाचं लोकार्पण होत आहे. हा वैकुंठ रथ बनवण्यापाठीमागचा मुख्य उद्देश म्हणजे गोंदवले जरी गाव इथं कॉन्सन्ट्रेट झालं असेल तर अनेक वाड्या वस्त्या आहेत, काय काय चार चार पाच पाच किलोमीटर अंतरावर लोक राहतात.
त्यांचं दह निधन झाल्यानंतर ते गोष्टीसाठी मानगंगेच्या तीरावर आणण्यासाठी अनेक त्रास होत होतोय. तर या गोष्टीतून विचार करून श्रीराम नवमी यात्रा कमिटी दोन हजार पंचवीस व चोवीस यांनी संयुक्तपणे विचार केला आणि सांगितलं की काही नाही, आपण वैकुंठरथ बनवूया. आणि मग त्यासाठी काही निधी शिल्लक होता आमच्याकडं, त्या निधीतून आणि इतर काही दानशूर व्यक्तींनी मदत केल्यामुळं हे शक्य झालेलं आहे. त्यामध्ये विशेषतः उल्लेख सर्व ग्रामस्थ, यात्रा कमिटी आणि सर्व काही, त्यात विशेषतः योगदान म्हणजे सर्जेराव भोसले असतील, संतोष कट्टे कॉन्ट्रॅक्टर असतील, बाळासाहेब कदम असतील, रवींद्र बडाळे, अशा काही दानशूर मंडळींनी मोठ्या प्रमाणात वर्गणी दिल्यामुळे हे शक्य झालेलं आहे. आणि त्यामध्ये सरपंच विष्णुपंत गुलबांना, अशोक रणपिसे आणि इतर काही अनेक जण आहेत, पंकज पाटील असतील, सूरज पाटील असतील, सगळ्याचाच नामोल्लेख करणं शक्य नाही. आणि या सगळ्यांनी सहकार्य करून, अगदी गणेश रणपिसे असतील, या सगळ्यांनी सहकार्य करून हा योग घडवून आणलेला आहे. आणि त्या लोकांचं हाल वाचवणं हा मुख्य उद्दिष्ट आहे यातलं, यात बाकीचा काही हेतू नाही. हे काही त्या लोकांना सुखासमाधानानं जाताचा क्षण तरी चांगल्या पद्धतीनं उपभोगता यावा, त्या प्रेताची कुठं विटंबना होऊ नये किंवा काही हाल होऊ नयेत, ही भावना ठेवून आम्ही हा उद्योग केलेला आहे. आणि सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं आणि यात्रा कमिटीचं मी आभार मानतो आणि या माझं मनोगत या ठिकाणी पूर्ण करतो.
नमस्कार. आज गोंदवले तीर्थक्षेत्र या ठिकाणी वैकुंठरथ हा ग्रामपंचायत व ग्रामस्थाच्या सहकार्याने या ठिकाणी घेतला की हा घेण्याचा या सर्वांनी सहकार्य केले. याचा हेतू एकच आहे की मृत्यू झालेल्या प- कुटुंबाला त्या प- कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये. आज प- अनेक ठिकाणी अ, लोक लोकवस्ती भरपूर लांब गेलेल्या आहे गावाची आणि त्या कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी ग्रामस्थ व ग्रामपंचायतने संयुक्तरित्या हा वैकुंठरथ घेतला. त्याबद्दल ग्रामपंचायतचे आम्ही सर्व ग्रामस्थ आभारी आहोत.
आज या ठिकाणी श्रीराम नवमी यात्रा कमिटी सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस आणि ग्रामपंचायत गोंदवले बुद्रुक तसेच काही दानशूरांच्या या संयुक्त विद्यमातून विद्यमानातून आज या ठिकाणी गोंदवले आणि गोंदवले परिसरातील नागरिकांच्यासाठी हा वैकुंठरथ या ठिकाणी आज लोकार्पण सोहळा यथोचित या ठिकाणी संपन्न होत आहे. खरोखरच गोंदवले या नगरीचा अतिशय फार मोठ्या प्रमाणात विस्तार झालेला आहे. तीर्थक्षेत्राचं नाव महाराष्ट्र नव्हे महाराष्ट्राच्या बाहेर पोचलेलं आहे. अगदी त्याच पद्धतीनं गोंदवले या ठिकाणची स्मशानभूमीसुद्धा एक ग्रामपंचायतीच्या वतीनं एक आदर्श अशी स्मशानभूमी आहे आणि या आदर्श स्मशानभूमीमध्ये गोंदवलेच नव्हे तर गोंदवलेच्या आजूबाजूतील जिल्ह्याच्या बाहेरून लोक तिसरा जरी त्या ठिकाणी गावी केला असेल तर दहावा करण्यासाठी गोंदवले या ठिकाणी येतात आणि एक आदर्श स्मशानभूमीला शोभेल असा आदर्श वैकुंठरथ या ठिकाणी या सर्वांच्या संयुक्त विद्यमानातून पूर्ण झालेला आहे, पूर्णत्वास आलेला आहे. खरोखरच गोंदवलेच्या आजूबाजूला असणाऱ्या वाड्या वस्तीवरील लोकांचा अतिशय ज्यावेळेला पावसाचे दिवस होते किंवा इतर काही अडचणी होत्या त्यावेळेला फार मोठं हाल अपेष्टा त्या प्रेताच्या होत होत्या. त्या सगळ्या विचारात घेऊन या चांगल्या विचारातून एक या ठिकाणी वैकुंठरथ तयार झालेला आहे. खरोखरच या रथाचा संपूर्ण गावाला अतिशय चांगल्या पद्धतीनं उपयोग होईल आणि हा रथ सर्व जाती धर्मासाठी जे सरपंचांनी खुला केलेला आहे आणि सर्व लोकांची जी सेवा केलेली आहे, त्यामुळं ग्रामस्थ या नात्याने मी या सर्वांचं, दानशूरांचं, यात्रा कमिटीचं आणि ग्रामपंचायत गोंदवले बुद्रुक यांचं मनापासून आभार मानतो आणि मी थांबतो.